Bharatiya Janata party Ratnagiri उत्तर जिल्ह्याचा म्हणजे 32 रायगड लोकसभा मतदारसंघातल्या 2 विधानसभा मतदारसंघांचा बूथस्तरीय कार्यकर्ता मेळावा आज दापोलीच्या राधाकृष्ण मंदिरामध्ये पार पडला. या बैठकीला प्रत्येक बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, तालुका कार्यकारिणीचे सर्व सदस्य, जिल्हा कार्यकारिणी सदस्य असे सर्वच जण कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्याच्या निमित्ताने गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या लोकसभा मतदारसंघामध्ये कमळ फुलवण्याचा एक निर्धार व्यक्त केलेला आहे आणि डॉक्टर सावंत साहेबांनी सांगितलेलं आहे की मोदी साहेबांसाठी बोट वरती करणारे जे खासदार असतील त्याच्यामध्ये या मावळ, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या तीनही लोकसभा मतदारसंघातले उमेदवार हे मोदी साहेबांसाठीच बोट वरती करणारे असतील असा एक पक्का आश्वासन आम्हाला आज मोदी सावंत साहेबांच्या या सभेमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी दिलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि ही सीट भारतीय जनता पार्टीला जर का मिळाली तरी पूर्ण ताकदीनिशी तीनही मित्रपक्षांना बरोबर घेऊन जिंकून देऊ असा एक विश्वास कार्यकर्त्यांनी डॉक्टर प्रमोद सावंत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्यापर्यंत व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आम्हाला निश्चित आशा आहे की रायगड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार यावेळेला विजयी होईल. भारतीय जनता पार्टीला जर काही जागा मिळाली तर माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील हे उमेदवार असतील असे संकेत ऑलरेडी सर्व कार्यकर्त्यांची जी मागणी आहे. मुळात भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी स्वतःहून जाहीर करण्याची कुठलीही पद्धत नाही, मात्र कार्यकर्त्यांमधला एक नक्की असा एक उत्साह आहे की धैर्यशीलदादा पाटील हे या भागातले आमचे उमेदवार असतील.